भारतीय क्रिकेटपटू हार्दिक पंड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टॅनकोविच यांच्या घटस्फोटावर अखेर शिक्कामोर्तब झालंय. रिपोर्टनुसार गेल्या 6 महिन्यांपासून या दोघांचे वैवाहिक जीवन कोलमडले होते. हार्दिक आणि नताशा 2020 मध्ये लग्नबंधनात अडकले. पण तुम्हाला माहिती आहे का, लग्नापूर्वी हार्दिक आणि त्याची बायको नताशाचे इतरांबरोबर देखील अफेअर होते. लग्नापूर्वी नताशा सार्बियन मॉडेल होती. हार्दिक पंड्या याला डेट करण्याच्या अगोदर ती प्रसिद्ध टीव्ही अभिनेता अली गोनी सोबत 2014 मध्ये रिलेशनमध्ये होती. यानंतर त्यांचं नातं फार काळ टिकू शकलं नाही. नंतर दोघांचे मार्ग वेगळे झाले. नताशाने याबाबत सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्यात तिने म्हटलं होतं की अलीला भारतीय मुलीसोबतच लग्न करायचंय, त्यामुळे आपलं ब्रेकअप झालंय. अली गोनीने त्यावेळी सांगितलं की काही गोष्टींमध्ये दोघांच्या मतामध्ये खूपच फरक होता. इतकंच नाही तर दोघांची संस्कृती आणि धर्मही वेगळा. यावरूनच दोघांमध्ये मतभेद झाले. त्यामुळेच आम्ही वेगळे होण्याचा निर्णय घेतला. अली गोनी याच्यापासून वेगळं झाल्यानंतर नताशा स्टेनकोविक हिने हार्दिक पंड्याला डेट केलं. या दोघांची भेट एका नाईट क्लबमध्ये झाली. या भेटीनंतर नताशा आणि हार्दिकमधील अंतर कमी होत गेलं. त्यांनी लग्नापूर्वीच एका मुलाला जन्म दिला. त्यामुळे हे जोडपं चर्चेत आलं. त्यानंतर त्यांनी लग्न केलं. काही दिवसांपूर्वी नताशाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओत ती मिस्ट्री मॅन म्हणून ओळख असलेल्या अलेक्झांडर एलिक सोबत दिसते. अलेक्झांडर हा दिशा पटनीचा खास मित्र आणि फिटनेस ट्रेनर. अफेअरच्या बाबतीत नताशालाच नावं ठेवून चालणार नाही. या बाबतीत हार्दिक देखील 2 पावलं पुढे होता. नताशापूर्वी हार्दिकने 2016 साली कोलकातामधील मॉडेल लिशा शर्माला देखील डेट केलं होतं. परंतु दोघांनीही आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करण्यासाठी ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला. हार्दिक पंड्याने 2017च्या व्हॅलेंटाईन डेला त्यांचं ब्रेकअप झाल्याचं जाहीर केलं. हार्दिक आणि एली अवराम हे देखील काही काळासाठी रिलेशनशिपमध्ये होते. इतकंच नाही तर हार्दिकचा भाऊ कृणाल पंड्या याच्या लग्नात देखील अली अवराम दिसली. पण काही काळानंतर दोघांचं ब्रेकअप झालं. 2020 मध्ये जेव्हा हार्दिकने नताशा सोबतच्या त्याच्या एंगेजमेंटची माहिती दिली तेव्हा एलीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये तिने लिहिले होतं की यावेळी स्वतःची देवदूत कर. या यादीत बॉलिवूड अभिनेत्री उर्वशी रौतेलचं देखील नाव आहे. हार्दिक पंड्या आणि उर्वशी रौतेल उद्योगपती गौतम सिंघानिया यांच्या पार्टीत भेटले. दोघांना एकत्र पाहून त्यांच्या नात्याची बरीच चर्चा देखील झाली होती, पण अधिकृत काहीही समोर आलं नव्हतं. आता हार्दिक आणि नताशाने एकमेकांपासून विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. यानंतर हे दोघे कोणासोबत संसार थाटतायत हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
खरं तर हार्दिक आणि नताशाची प्रेम कहाणी खूपच इंटरेस्टिंग आहे. नताशा ही सर्बियाची मॉडेल आहे. तिनं बॉलिवूडमध्ये शाहरुख खानबरोबर झिरो या सिनेमात काम केलंय. बिग बॉसमध्येही ती झळकली होती. हार्दिक आणि नताशाची 3 ते 4 वर्षांपूर्वी एका नाईट क्लबमध्ये ओळख झाली होती. त्यानंतर त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली. एका पार्टीमध्ये हार्दिक आणि नताशा यांची भेट झाली. एकदा नताशानं मध्यरात्री हार्दिकला हॅट, चेन आणि घड्याळ घातलेल्या स्थितीत पाहिलं. तेव्हाच तिच्या मनात विचार आला की आजवर ती जेवढ्या मुलांना भेटलीये त्यांच्यापेक्षा हा सगळ्यात विचित्र आहे. त्यामुळे तिनं प्रथम हार्दिकला not my type मुलाप्रमाणे ट्रीट केलं. पण जसे जसे हार्दिक आणि तिची ओळख वाढली तसे तसे तिचे विचार बदलले. एखाद्या माणसाला केवळ त्यांच्या पेहरावावरून जज करणं खूप चुकीचं ठरू शकतं हे तिला पुरतं कळलं होतं. त्यानंतर या दोघांची डेटिंगही सुरू झाली आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. हार्दिकनं 2020मध्ये नताशाला प्रपोज केलं. हार्दिक हा एक बिनधास्त आणि मनमौजी क्रिकेटपटू होता. त्यामुळे पार्ट्यांमध्ये सर्वात जास्त तोच धमाल करायचा. 2020च्या न्यू इयर पार्टीत हार्दिकनं नताशाला अनोख्या अंदाजात प्रपोज केलं. तसेच अंगठी घालत आपल्या प्रेमाची कबुली देखील दिली. आणि या आनंदी क्षणांचा व्हिडिओ हार्दिक पांड्याने शेअर करत लिहिलं होतं की मैं तेरा तू मेरी जाने सारा हिंदुस्तान. या पोस्टनंतर चाहते आणि मित्रांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. पण आपल्या रिलेशनशिपबद्दल घरी कसं सांगणार हा प्रश्न हार्दिकला पडला होता. एका कौटुंबिक कार्यक्रमात हार्दिकने नताशाची ओळख आपला भाऊ कृणाल आणि त्याच्या बायकोबरोबर करून दिली. हार्दिकनं नताशाबरोबर लग्न करायचं ठरवलेलं होतं, पण त्याला सर्वांना सरप्राईज द्यायचं होतं. त्यामुळे हार्दिकनं एक आयडिया केली. नताशाला घेऊन तो दुबईत एका सुंदर ठिकाणी गेला. तिथं एक रोमॅन्टिक क्रूजमध्ये त्यानं तिच्याबरोबर साखरपुडा केला. त्यानंतर हार्दिकने आपल्या साखरपुड्याचे क्यूट फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले. फोटो व्हायरल झाले तेव्हा ही गोष्ट हार्दिकच्या घरी समजली. आज श्रीमंत खेळाडूंमध्ये हार्दिकची गणना होते. त्याच्याकडे स्वतःचा आलिशान बंगला आणि महागड्या गाड्या आहेत. पण हार्दिकला हे काही सहजासहजी मिळालेलं नाही. त्याचं लहानपणापासूनच भारतीय संघात खेळण्याचं स्वप्न होतं. लहानपणापासूनच क्रिकेटची आवड असलेल्या हार्दिकचं अभ्यासात मात्र कधीच मन रमलं नाही. 9वीत असताना तो नापास झाला. यानंतर त्यानं शिक्षण सोडलं. आपलं पूर्ण लक्ष क्रिकेटकडे वळवलं. एकेकाळी त्यानं मॅगी खाऊनही दिवस काढले. मात्र आपल्या कष्टाळू वृत्तीमुळे त्यानं यशाचे शिखर गाठलंय. अर्थात त्याच्या लाईफला आकार दिला त्याच्या ब्युटिफुल पत्नीनं.
यानंतर हे दोघे कोणासोबत संसार थाटतायत हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Saprem Marathi, Mumbai.
तर मग आजचा विषय आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, Saprem Marathi चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.